नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे Aapla Swaad Aapli Sanskruti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज आवळ्याची साधी व सोपी रेसिपी बनवत आहे, ती म्हणजे आवळ्याचं आंबट गोड तिखट लोणचं बनवत आहे. आता जसे की आपल्याला सगळ्यांना माहित आहे, आवळ्याचे बरेच फायदे आहेत, जसे की रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पचनक्रिया सुधारते आणि त्वचेसाठी फार उत्तम आहे. तर चला मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे आहे त्याचे साहित्य. आवळे घेतले आहेत, 1 किलो आवळे घेतलेले आहेत ते मी, आणि धुवून वगैरे घेतले आहेत ते. त्याच्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे. गूळ अर्धा किलो घेतले आहे मी, 500 ग्राम. हिंग, ओवा, राई, जिरं, बडीशेप, मेथी, मिरची पावडर, हळद, कलंजी आणि मीठ. आता मी एक गॅसवर भांडे ठेवले, इडली पात्र असते ना आपलं ते ठेवले, त्याच्यात पाणी ठेवले, कारण आपल्याला आवळे थोडे 10-15 मिनिटं उकळवून घ्यायचे आहेत वाफ लावून. तर त्याच्यासाठी मी त्याच्यात ते पाणी ठेवलंय आणि आता त्याच्यावरती एक पात्र ठेवून त्याच्यामध्ये मी हे आवळे उकडवून घेणार आहे 10-15 मिनिटात. आता हे मी ढाकून ठेवते 10-15 मिनिटं. आता आपण बघूया आवळे कसे काय उकडले आहेत ते. बघा आपले आवळे मस्त छान असे उकडले आहेत, कारण ते आहे ना असे चिरा पडलेले आहेत त्याच्यात. हे बघा, असे म्हणजे व्यवस्थित पटकन असं खोलू शकतात. आता मी हे एक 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 करून ते सोलून घेते आहे मी. आता हे आपले आवळे बघा कसे मस्त आणि असे म्हणजे पटकन असे सोलायला भेटतात बघा, खोलतात, कारण हे चिरा पडले ते आपण उकडवले तर. आणि असं साफ करायला असं आपल्याला असं करून घ्यायचंय. बघा छान असे फोडी पडतायत.
हे सगळं मी असं सोलून घेते फोडी काढून. बघा, मी अशा प्रकारे आवळे साफ करून घेतले. या छान अशा फोडीना बघा निघाले व्यवस्थित. आणि ह्या बिया मी आता काढल्यात त्याच्या. गॅसवर मी एक भांड ठेवून त्याच्यात तेल घालून घेतलंय. तर तेल आता आपलं गरम झालंय, तर त्याच्यात मी राई घालून घेते. राई जरा तडतडू दे. थोडं जिरं 1 चमचा, बडीशेप, मेथी, ओवा आणि कलंजी आणि थोडासा हिंग. आता ह्याच्यात मी आवळे घालून घेते. तर मिक्स करून घेऊया आपण. आता ह्याच्यात हळद, मिरची पावडर सगळं मिक्स करून घेते आणि मीठ. व्यवस्थितरित्या आपल्याला हे सगळं मिक्स करायचंय. आता गूळ घालून घेते. तर गूळ पण आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचंय. आता हे आपलं सगळं व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता ह्याला ढाकून ठेवते मी.
एक झाकून ठेवते, गुळाचं पाणी सुटणार त्याला, त्याच्यात शिजवायचे, आपल्याला पाणी नाही घालायचं याच्यामध्ये. आता आपण बघूया आवळे आता कसे, बघा कसं गुळाचं पाणी सुटले. आता आपल्याला ह्याच्यातच ते शिजवायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे हे पाणी आटेपर्यंत आपल्याला असंच ठेवायचे आहेत. हा पाक सारखा म्हणजे घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचे ह्याच्यामध्येच. बघा कसे झालेत. आता असं म्हणजे झाकण न ठेवता असं आपल्याला शिजवून घ्यायचे. म्हणजे पाक आता आटेपर्यंत आपल्याला थोडं अधून मधून ढवळत राहायचे. आता हे आपलं आवळ्याचं आंबट गोड तिखट लोणचं बघा तयार आहे. छान असं घट्ट झालेलं आहे पाक आणि व्यवस्थित बनलेलं आहे. हे तुम्ही ना चपाती बरोबर वगैरे ना खाऊ शकता, छान लागते हे.
हे आपला आवळ्याचा आंबट गोड तिखट लोणचं तयार आहे बघा, खूप छान झालंय मस्त असं. हे तुम्ही चपाती सोबत खाऊ शकता आणि हे थंड झालं तर तुम्ही एका बॉटलमध्ये पॅक करून ठेवू शकता. हे 2-3 महिने टिकतं लोणचं मस्त. आणि हे आवळ्याचं लोणचं तुम्ही रोज खाल्लं तर खूप छान आहे, म्हणजे त्याचे बरेच फायदे आहेत, जसं की त्वचेसाठी चांगलं आहे, रोगप्रतिकार शक्ती आणि पचनासाठी पण खूप उत्तम आहे. तर तुम्ही पण हे ट्राय करा नक्की. असं लोणचं कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.